कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या कर्मचारी सोसायटीत नवे दानवाडच्या सुपुत्राचा झेंडा. नवे दानवाड गावचे सुपुत्र व कैलासवासी आप्पासो शिवाप्पा कांबळे गुरुजी यांचे चिरंजीव सुधाकर आप्पासो कांबळे यांची कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीमध्ये बिनविरोध चेअरमनपदी निवड झाली. ते 13/7/1990 रोजी पंचायत समिती शाहूवाडी येथे हजर झाले. त्यानंतर 1998मध्ये ते हातकणंगले पंचायत समितीमध्ये हजर झाले. सन 2003 यावर्षी प्रमोशन होऊन प्राथमिक आरोग्य केंद्र आळते येथे हजर झाले. पंचायत समिती हातखंडे येथे कर्मचारी पतसंस्था या ठिकाणी चेअरमनपदी निवड झाली. त्यानंतर त्यांची बदली जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे सन 2008 रोजी झाली. त्यावेळी त्यांनी नवे दानवाड गावातील मठांमध्ये असणारे राधाकृष्ण मंदिरासाठी त्यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न केला. त्यांच्या चांगल्या कार्याची दखल घेऊन शाहू पुरस्कार व गंगाधर राष्ट्रीयकृत पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सन 2023-24 जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीमध्ये संचालक म्हणून ते निवडून आले. त्यानंतर पोलीस मित्र या संघटनेत तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आयुष्यभर इतरांच्या सुखासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे व्यक्ती आज जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीमध्ये चेअरमन झाल्यानं नवे दानवाड गावात तसेच त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यावेळी उपस्थित रुपाली सोमनाथ कांबळे, सोमनाथ कांबळे, प्रमोद शंकर कांबळे, राजेंद्र बाबुराव कांबळे व आदी मान्यवर उपस्थित होते.